नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या ठिकाणी जाते चिंचवड कांदा, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जाते चिंचवड कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी बघा जाते लाल कांदा, जास्तीत दर 3400 रुपये क्विंटल. आवक आलेली 23,642 क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी जास्तीत दर आहे 2400 रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2435 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2475 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल.